नमस्कार, Aone News Maharashtraमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यामधील शहागावची. शहागावातील पत्रकार भाऊसाहेब हंडोरे यांच्या वस्तीवर मिरगाव येथील मेंढपाळ मेंढ्या घेऊन उदरनिर्वाहासाठी पत्रकार भाऊसाहेब हंडोरे यांच्या वस्तीवर आलेले आहे. काल दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा साडे अकराच्या सुमारास अंधाराचा फायदा घेत बिबट्याने मेंढ्यांवर हल्ला केला. यामध्ये तेथे असलेल्या घोडीच्या शिंगरूचा बिबट्याने जीव घेतला.
किती वाजता झालं ते?
एक वाजता.
एक वाजता?
नाही, अकरा वाजता.
हा का? तुम्ही जागे होते का?
हा.
तुम्ही बघू शकता, मेंढपाळाच्या पत्नी बसलेल्या आहे. त्यामध्ये त्यांचा स्वयंपाकही सुरू आहे. पण काल रात्री त्यांच्या अं, मेंढ्यांवर जो बिबट्याचा हल्ला झाला, त्या बिबट्याने अं, घोडीच्या एका शिंगराचा जीव घेतला आहे.
वाघाने घोडीच्या पिल्लावर केला हल्ला.
यामध्ये आपण बघत आहात, अं, शिंगरू ही आपल्याला दिसत आहे दृश्यामध्ये. अं, त्याचा प्राण घेतलेला आहे बिबट्याने. यामध्ये तुम्हाला.
शहा येथे वाघाचा मेंढ्याच्या कळपावर हल्ला, एका शिंगीचा मृत्यू.